तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर भरपूर दिवसांनी मी व्हिडिओ बनवते आज, कारण की ना म्हणजे यूट्यूबवर नाही पण ज्यांना ज्यांना माहिती आहे माझ्या इकडं की मी व्हिडिओ बनवते ते सगळे भेटल्यावर मला तेच बोलताय की तू व्हिडिओ बनवत जाय, परत कंटिन्यू कर म्हणून. तर म्हटलं ठीक आहे चला आजपासून आपण परत कंटिन्यू करू. आणि ज्या म्हणजे तुम्ही जर अगोदर मला जसं प्रेम दिलं होतं चॅनलवर तसंच परत द्या. आणि आजपासून मी कंटिन्यू करते परत व्हिडिओ बनवण्याचं, कारण कामामुळे शेती कामामुळे मला टाईमच भेटत नव्हता व्हिडिओ बनवायला म्हणजे करायला. आणि जेव्हा मी व्हिडिओ टाकत नव्हते तोपर्यंत भरपूर माझे सबस्क्रायबर्स वाढले. तर म्हटलं मग आपण आता आजपासून परत चालू करू म्हणून. तर मी व्हिडिओ बनवायला चालू केलं आहे. तर इकडे मी आली आता विहिरीकडे, डोकरं बघून तुम्हाला समजलंच असेल. तर इथं बसली मी आणि ज्ञानेश्वरी आली माझ्यासोबत. तर आम्ही दोघी आलो आहे अननस लावायला. दाखव हे बघा, हे ना ड्रायफ्रूट नाही ड्रायफ्रूटचं झाड आहे, ड्रॅगन फ्रूट ग येडी, ड्रॅगन फ्रूटचं झाड आहे हे. तर हे ताईच्या बहिणीने दिलं होतं आम्हाला. हे एक आहे आणि एक ना अननस आहे. तर हे अननस मी घरी लावलं होतं, पण हे बघा त्याला मुळ्या पण फुटल्या होत्या, पण ते ना सुकून चाललं. तर म्हटलं आता त्याला ना मुळ्या पसरायला जागा नाही आहे, त्याच्यामुळे इकडे मोकळ्या याच्यावर लावू. आणि हे आज आणलं होतं मिस्टरांनी, तर हे पण लावायचं आहे. तर चला लावून घेऊ आता आपण. हे बघा इथं करायचं आहे आपल्याला, लावायचं आहे ड्रॅगन फ्रूट. तर इकडे घे थोडंसं, हे पाय तिकडे घे, तिकडे घे, तुझ्या पायाच तिकडे घे, म्हणजे लागायचं नाही. हां खंतीड त्या बघा त्या शेजारी आंबा पण आहे आणि इथंच लावूया, कारण बघा माती खाली ओली तर त्याच्यामुळे मग लवकर लागून जाईल आणि नरम जागा आहे तर मुळ्या मस्त पसरतील त्याच्या. खोल खड्डं खंदावं लागेल. तर मी पण खणणार आहे, पण मी व्हिडिओ काढायसाठी मग तिला खंदायला लावलं आहे फक्त, नाही तुम्ही माझ्या एवढ्या एवढ्या पुरीला खंदायला लावलं. तर हे बघा इथं भरपूर खोल असं खड्डं खणलंय मी. तर आता याच्यात लावू आपण ते जे मी घरी लावलं होतं ते ड्रॅगन फ्रूट लावणार आहे याच्यात. दम लागला मला डायरेक्ट, कुठे गेलं ग? तर इथं आहे ना मी अननस लावते, हे लावते जे घरी लावलं होतं ते, आणि ते पिवळं झालंय पण जगल तरी पण. या खालच्या फांद्या मी तोडून टाकते त्याच्या, कारण ते सुकूनच गेले पूर्ण.
आणि जास्त दाबणार नाही मी, म्हणजे त्याच्या मु मुळे आहे ना असे पसरले पाहिजे. आणि थोडंसं असं खड्डं ठेवते म्हणजे पाणी साचल त्याच्यामध्ये, तळं केल्या टाईप. आता हे दुसरं लावू. आता दुसरं अननस लावायसाठी खंड खड्ड काय सॉरी खंड ख ख खड्ड खणते मी. खाली दगड आहे त्याच्यामुळं इथं थोडं अडचण येईल वाटतं. बापू खड्ड खणलंय मी आणि दम पण लागलाय मला. तर आपण आहे ना अननस जेव्हा आणतो ना, अननस आणतो दुकानातून, तेव्हा जे आपण खातो ना वरचा हा हे घेताना असं घ्यायचं, दुकानदार हे कापून देत्या. पण जर तुम्हाला झाड लावायचं असेल तर मग हे जो वरचा पाला आहे ना हा त्याचा आणायचाच आणि अननस कापून घ्यायचं. आणि बघा मी असं कापून घेतलंय आणि आता हे लावायचंय. तर बघा इथे लावते आणि दम लय लागलाय मला, त्याच्यामुळं असं बोलू राहिले मी. इथे ना विहीर विहिरीचं काम जेव्हा करत होतो ना त्याच्यातले दगड येते टाकेले, त्याच्यामुळे इथे दगड जास्त निघाले थोडे. माती कमी आहे आणि दगड जास्त आहे. पण इथे ना कोणी उपटणार नाही, कारण माझ्या सासूबाईंना नाही आवडत असं काही लावलेलं, त्याच्यामुळे त्या उपटून टाकतील. त्याच्यामुळं मी इकडे बाजूला लावलंय म्हणजे त्या उपटणार नाही. हे बघा किती दगड निघाल राहिले आणि लागलंय आपलं आता दुसरं अननसाचं झाड. आता आपल्याला तिसरं लावायचे झाड ड्रॅगन फ्रूटचं. तर आता त्याच्यासाठी खंडा ए
खड्डा.
खड्डा खंदू आपण. <laughs> तर चला थांबव.
पाणी टाकायला येत जावं लागेल बरं का, पण मी नसले घरी तर मग बादली भरून आणायची तिकडून आणि लावून द्यायची.
हम्म.
आता हे कापायला पाहिजे होतं. अण्णा वेळ खुरप्याला धार आहे का हो? थांबा बरं. ड्रॅगन फ्रूटचं लावायचं आहे, तर आता हा भाग आहे ना सुकलाय त्याचा, तर आता मी हे तोडून घेते एवढं म्हणजे हिरवं हे असं. ओ अण्णा फेकू का धरा बरं. आता पाणी टाकू आपण या सगळ्या झाडांना. आता पिकलं तर बरं आहे, जर का बादली गेली बघ. तर मी ना माझ्याकडं थोडं थोडंच पाणी काढणार आहे, कारण दोरी ना खूप कुजलेली आहे, कधी तुटून जाईल ती, त्याच्यामुळं ये इकडे. तर हे बघा सगळ्या झाडांना मी पाणी टाकलंय आणि टोटल किती झाड आहे आपल्याला सांगते मी तुम्हाला, एक दोन तीन चार आणि हे एक पाच. हे सगळे आंबे ना मी बाजारातून जेव्हा आंबे आणतो ना त्याच्या बियांनी कलम केले आणि सगळे चांगलेच आंबे, केसर हापूस असे. हे झालं एक ड्रॅगन फ्रूटचं झाड आणि आपलं म्हणजे विहिरीच्या अवतीभोवतीच लावलं मी, कारण क्षेत्र कमी असल्यामुळे ना झाडं झुडपं लावायला आवडत नाही जास्त करून सासूबाईंना. आणि आपलं हे आत्ताचं अननसाचं झाड आहे हे, आता बघू सहा महिन्यांनी याचा काय परिणाम आहे काय नाही. त्याला फक्त पाणी टाकायला जावं लागणार आहे. हा एक आंबा आहे, हा पण आहे ना कलमच केला आहे मी. आणि हे दुसरं आता ते पिवळं झालं आहे, पण त्याला आता मोकळी जागा भेटल्यामुळे त्याच्या जरा मुळ्या पसरल्या तर ते अगदी हिरवं होऊन जाईल, मस्त होणार आहे. तर बघू आता, बघू सहा महिन्यांनी अधूमधी तुम्हाला दाखवितच जाईल मी ते.
तर आता आम्ही ना सगळे झाडं झुडपं लावून घरी निघालो आहे घरी जाण्यासाठी. आणि घरी पण भरपूर पसारा आहे माझा. तर आज आहे ना पाहुणे आले होते, भाचा आणि भाची आली होती, तर ते पण हसत होते मला. तर खरं तर ते बोलल्यापासूनच मी म्हटलं चला की आपण करू व्हिडिओ चालू परत. आणि मग ते गेल्याच्यानंतर मी हातपाय धुवून लगेच इकडे आले होते. आणि घरात भरपूर पसारा पडला आहे, कारण मी आज ना घरी होते त्याच्यामुळं दळणं दळले मी भरपूर असे सगळेच गहू डाळ बाजरीचं सगळंच दळले. आणि दालबट्टी करायची मला आता, तर त्याच्यामुळे त्याचंही पीठ दळून ठेवलं आहे मी. तर असे भरपूर असे ना पिठं दळले आहे मी. तर तो पसारा सगळा झाला. आणि त्या गिरणीचं आहे ना माझ्याकडं मा म्हणजे डबा नीट लागला नव्हता, त्याच्यामुळं सगळं पीठ पिठात झालं होतं घरात. तर तो पण पसारा आवरायचा आहे. आता तो दाखवते मी तुम्हाला जाऊन घरात किती पसारा पडला आहे माझा, पण आवरून घेईल काही नाही. आणि खुशीन ते आले पुढं पळत आता आहे बघा. खुशी आली आणि श्रेयांश पण येऊ राहिला तिकडून तर बघा. आणि हे आमचे कांदे बोधावर, ज्या ठिकाणी आपण टमाटो लावले होते ना त्याच बोधावर पेपर काढून आम्ही कांदे लावले परत. तर खूप जळाले होते हे, पातळ पण झाले होते, पण आता थंडीमुळे काय परत चांगले हिरवे झाले. आणि बघा आला अवतार पाय कसा झाला, चल. आणि त्या दोघांना ना सर्दी खोकला खूप झाला आहे. तर आत्ता आली मी घरी आणि तर तुम्हाला मी घरातला पसारा पण दाखवते. पण त्या अगोदर जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्की मला सपोर्ट करा. आणि व्हिडिओ मी कंटिन्यू करू का नको ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर चला हे बघा आले मी घरी आता. कुठे गेले हे दोघं, हे बघा. चला आता घरातला पण पसारा आवरावा लागणार आहे.
तर हा बघा पसारा, तर आहे ना इथला भरपूर न लागणार हा पसारा आहे. याच्यातले फक्त गोणी मी ठेवणार आहे, बाकी सगळं टाकून देणार आहे. आणि हे बघा किचनवर गहू काही भाजतच होते, तितक्यात पाहुणे आले, मग ते गॅस बंद केला होता. आणि हे बघा ते पीठ जे उडलं आहे ना ते सगळं असं गॅसवर बारीक असं उडून आलेलं आहे. तर आता हे सगळं पुसून घ्या घेणार आहे मी. सगळ्यात आधी आता गहू भाजून घेते आणि त्यानंतर मग हा सगळा पसारा आव आवरून घेईल. तर गहू ना चांगले असे गोल्डन चॉकलेटी होईपर्यंत भाजून घेणार आहे मी, म्हणजे त्यामध्ये ना कच्चं राहणार नाही. आणि हे बघा हे गव्हाचं पीठ दळून मी या गोणीमध्ये भरून ठेवलं आहे.
घर सगळं झाडून घेतलंय मी. पाहुणे आले होते ते इथं बाटली विसरून गेले त्यांची, तर मग आता ती टाकून द्या, म्हणजे कमी आहे ती टाकून द्यावं लागेल. धुणं काढून आणलंय ते घड्या घालून ठेवायचं आहे. आणि सासूबाईंना असं वाटलंय मी किचनमध्येच उभी आहे, ते एकट्याच बोलते, मी तुम्हाला ऐकवते.
मला फक्त तुझी मदरली आई भेटली, मोठी आई भेटली.
तर सासूबाईंना असं वाटलं की मी किचनमध्येच उभी आहे, त्या बोलत होत्या आणि मी फोन घ्यायला पुढच्या घरामध्ये आले होते, तर त्याचाच मला हसू येत होतं. तर इथे मी सगळे गहू वगैरे भाजून घेतले. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील किंवा आवड आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर म्हणजे मी म्हणजे इथून पुढे व्हिडिओ जे आहे ते कंटिन्यू करणारच आहे. तर कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि हे गहू जे आहे ते उद्या मी दळून आणील आणि लाडूंची सुद्धा रेसिपी मी शेअर करील. तर चला भेटूया पुढच्या एक नव नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.